डॉक्टर, तुम्हाला एखादं नाटक बांधताना देवेंद्र पेम नावाचा दिग्दर्शक भेटलाय?
हो, माझं एक खूप छान नाटक देवेंद्रने दिग्दर्शित केलंय आणि ते खूप चालायला आलं होतं एवढ्याच काळामध्ये. आमचा एक प्रमुख नट जो होता प्रशांत सुभेदार म्हणून त्या काळातला, तो अपघाती त्याचा मृत्यू झाला. मग ते नाटक आमचं झालं नाही त्याच्या पुढे, पण त्या माझ्या नाटकाचा देवेंद्र हा दिग्दर्शक होता. आलेला आहे ना तो? हा हा
आज इथे ते आलेले आहेत, त्यांच्याकडे माईक पोचवावा, तोपर्यंत डॉक्टर बोलतील.
आपण all the best fame Deven. हा, त्यांना देवेनला माहितीये ना, सध्या सगळे मयुरेश पेमचे बाबा म्हणून ओळखतात त्याला.
<laughs> एकापेक्षा एक.
हा, एकापेक्षा एक मध्ये ही त्याची वेगळी ओळख आहे.
देवेंद्र, या वेगळ्या योगायोगामध्ये मी तुला असं विचारेन की डॉक्टर एखादा माणूस आणि तो लेखक म्हणून सापडावा, याचं तुला काय क्रेडिट वाटतं किंवा काय जमेची बाजू वाटते की जी आनंदकडनं घडते?
Hello hello. Actually यांनी लिहिलेलं नाटक त्यांच्या हस्ताक्षरात ते माझ्याकडे जेव्हा आलं पहिल्यांदा, तोपर्यंत डॉक्टरांचं अक्षर इतरांना कळत नाही असंच मला वाटत होतं, आणि मी लिहिलेलं लोकांना कळत नाही म्हणून मी मला डॉक्टर असं समजायचं होतं. पण तू चांगला मला विचारलंस, मला त्याच गोष्टीवरती बोलण्याची खूप इच्छा होती की कसं आहे की आपल्याला म्हणजे आता हे सगळं 2 तास आपण ऐकतोय त्याच्यातून ह्या सर्व गोष्टी उलगडल्या आहेत की हे कसे महामानव आहेत. मी माझ्या आजूबाजूच्या सगळ्यांना ह्याच शब्दात यांची ओळख करून देतो. आज पहिल्यांदा मला यांच्या समोर बोलायची ही संधी मिळाली आहे, ती मी बोलून घेतो की तुम्ही महामानव आहात. <laughs> हे कुठल्याही गोष्टीला म्हणजे त्यांनी मनात घेतलं, त्यांचा स्पर्श झाला की ती अगदी ते यशस्वीरित्या अगदी आणि इतक्या छानरित्या हे करतात की ते एक उदाहरण बनून जातं की ही गोष्ट अशी करावी. तसंच मग हे लेखन जे तू म्हणालीस की जेव्हा ते नाटक करायचं ठरलं आणि तर नाटक करायचं ठरल्यानंतर जेव्हा मला सांगण्यात आलं की डॉक्टरांचं स्क्रिप्ट आहे, त्याच्या आधी आमची चांगली ओळख होती, चांगली मैत्री होती, त्यामुळे मी आणि खूप ऐकून असल्यामुळे मी खुश झालो की पहिल्यांदाच मला असं कोणीतरी मोठ्या लेखकाचं नाटक डिरेक्ट करायला मिळणार होतं. आणि ही खूप इच्छा होती माझी की मला दुसऱ्या कोणाचं तरी डिरेक्ट करायला मिळावं नाटक.
आणि त्यानंतर पण माझी पद्धत आतापर्यंत तशी एक वेगळ्या पद्धतीतून गेल्यामुळे मला मी 20% स्क्रिप्ट लिहितो आणि नंतर 80% फ्लोअरवरती लिहितो. तर त्याप्रमाणे मला एक वाटलं की एक स्क्रिप्ट घ्यायचं यांच्याकडून आणि मग आपले सोपस्कार चालू करायचे. पण त्याच्यानंतर एक वाचन आमचं ठरलं आणि त्या वाचनानंतर लिटरली आम्ही जिथे उपस्थित होतो त्यांच्या शेवटी सगळ्यांच्या डोळ्यात पाणी होतं. आणि एक त्या वाचनाचा ते इतका एक आणखीन सांगतो, ते जेवढे सुंदर लिहितात तेवढेच सुंदर ते नाटक वाचतात. त्यांचं नाट्य वाचन ऐकल्यानंतर आपल्याला इतकं अगदी व्यवस्थित दिग्दर्शकाच्या समोर नाटक उभं राहतं की त्याला काही नाही, म्हणजे बस हे आता घ्यायचं आणि तिथे जाऊन आर्टिस्टना घेऊन ते नाटक उभं करायचं. हा एक अतिशय चांगला गुण त्यांचा आहे. आणि ते नाटक त्यांनी लिहिलेलं मग हे केल्यानंतर फार म्हणजे उलट झालं, ते लिहून दिले ते. आणि आता एक Marathi हे सगळे मी व्यवस्थित लिहून पूर्ण करतो, कारण त्यांनी माझ्याकडे स्क्रिप्ट वाचल्यानंतर मला लक्षात आलं की एका दिग्दर्शकाला किती त्याचा फायदा होतो पूर्ण स्क्रिप्ट जर त्याच्याकडे असेल तर. तसंच आणखीन मला सांगावंसं वाटेल, ते जे महामानव आहेत त्याच्यातला एक जे तुम्ही अगदी म्हणजे ही माझी कळकळीची विनंती आहे, अगदी मित्रत्वाच्या भावनेतून सांगतो मी की ते पुस्तक तुम्ही जरूर वाचा. म्हणजे मला त्यांनी वेळोवेळी इतक्या इतक्या छोट्या छोट्या बारीक बारीक गोष्टी त्याच्यात आहेत ज्याच्यामुळे आपल्याला आपल्या भावनांच्या वरती कंट्रोल करणे किंवा आपल्या काही वेगवेगळ्या काही प्रॉब्लेम्स असतील तर ते सॉल्व्ह करण्यासाठी कसं त्या, आणि इतकं खेळीमेळीने लिहिलेलं पुस्तक आहे, पण त्याचा खूप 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 वैयक्तिक जीवनात मला फायदा झालेला आहे आणि मी शेकडो माझ्या मित्रांना ते गिफ्ट केलेलं आहे म्हणजे. आणि त्यावर ते त्या लिखाणाबद्दल पण मी त्यांना आभार मानतो त्यांचे, आणि त्यांच्या पुढच्या सर्व वाटचालीला शुभेच्छा देऊन मी थांबतो आता.
धन्यवाद देवेंद्र.
Thank you.
म्हणजे डॉक्टर शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी. यानंतर एक महत्वाचा मुद्दा की कदाचित इथे आलेल्या प्रत्येक कान या मुद्द्याकडे वाट पाहत असेल, तो म्हणजे IPH. Doctor Anand Nadkarni आणि IPH हे जे समीकरण आहे ते समीकरण कोणत्या साली सुरू झालं आणि त्या प्रवासा म्हणजे ते स्वप्न होतं तुम्ही मगाशीच सांगितलं, प्रत्यक्षात येताना काय काय घडलं?
IPH ही संस्था पुढच्या वर्षी 20 वर्षाची होईल. मी म्हणालो तसं या संस्थेचं ब्रीदवाक्य सुदृढ मन सर्वांसाठी असं आहे. आणि ही संस्था ठाणे शहरामध्ये थत्ते मॅडम म्हणाल्या तसं आज आम्ही 60 जवळजवळ व्यावसायिक, आमचे 20 सपोर्ट स्टाफ आणि जवळजवळ 250-300 आमचे ट्रेन्ड व्हॉलेंटियर्स यांच्याबरोबर आम्ही काम करत असतो. आणि ही संस्था फक्त उपचार करत नाही, तर उपचाराच्या बरोबर व्यक्तिमत्व विकासाचं मार्गदर्शन आणि त्याचबरोबर जे जीवनातले प्रश्न आहेत, जसं आता देवेन म्हणाला वैयक्तिक जीवनातले प्रश्न ज्याच्यामध्ये ती व्यक्ती रुग्ण नसते परंतु तिला मार्गदर्शनाची, काउन्सिलिंगची अपेक्षा असते, तर हे काउन्सिलिंग या सगळ्या पातळीवरती ही संस्था काम करते. आणि ह्या संस्थेचं आधार हा आहे किंवा तिचं मिशन हे आहे, मगाशी सांगितलं त्याप्रमाणे, की समाज आणि मानसिक आरोग्य यांच्यामधली दरी कमी व्हावी ह्या दृष्टीने ही संस्था काम करते. तर आज 20 वर्ष या संस्थेला होतील आणि तुम्ही वेध ही व्यवसाय परिषद आहे किंवा मगाशी तू द्विज पुरस्कार म्हणजे काय, तर मानसिक आजारातून जे रुग्ण बाहेर पडलेले आहेत त्या रुग्णांचा सत्कार. तर ही आशिया खंडात पहिल्यांदाच आपण गेल्या वर्षी
मला वाटतं पहिल्यांदा गायत्री या रुग्णातून त्याच्याबद्दल.
गायत्री रामप्रसाद नावाची एक डिप्रेशनमधनं बाहेर पडलेली आणि आता त्या क्षेत्रात काम करणारी स्त्री अमेरिकेहून आली आणि तिनं मला असं सांगितलं की तिथं अमेरिकेमध्ये एकमेव जगातलं असं welcome back to life awards दिले जातात. तर ती म्हणाली की तू हे इंडियनाइज कर आणि तूच हे करू शकशील. तर तेव्हा माझ्या मनामध्ये पटकन हा शब्द आला की द्विज. द्विज म्हणजे द्विही जायते इति, ज्याला दोन जन्म आहेत. मग आपण असं म्हणतो की ब्राह्मणासाठी ज्ञानाच्या आधी आणि ज्ञानाच्या नंतर असे दोन जन्म, पक्षाचे अंड्यातला आणि पंखांचा असे दोन जन्म. तसं मी म्हणालो की माझा प्रत्येक मानसिक रुग्ण जो त्या आजारातून बाहेर पडतोय तोही द्विज आहे, त्याचा पण तो पुनर्जन्म आहे. असा पुनर्जन्म ज्यांनी स्वतःच्या हिमतीवरती घडवला त्यांना आपण समाजाच्या समोर आणूया आणि त्याच्यातून द्विज पुरस्कार ही कल्पना निर्माण झाली. पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही याची प्रसिद्धी केली. USV या कंपनीने आम्हाला खूप मोठा आर्थिक पाठिंबा दिला आणि त्यामुळं द्विज पुरस्कारासाठी 100-150वर अर्ज हे महाराष्ट्राच्या कोणाकोणातून आले. आणि लक्षात घ्या की ही सगळी मंडळी स्वतःचा मानसिक आजार जाहीरपणे सांगायला तयार झाली आणि हा खूप मोठा क्रांतिकारक क्षण होता. त्याच्यातले 10 जण आम्ही निवडले, त्याच्यातले 3 जणांचा आम्ही सत्कार केला. ती CD बाहेर उपलब्ध आहे. तर ही द्विज पुरस्काराची CD doctor प्रकाश आणि डॉक्टर मंदा आमटे यांच्या हस्ते आम्ही पहिले द्विज पुरस्कार दिले. यावर्षी दुसरं वर्ष असेल. जागतिक मानसिक आरोग्य दिवस असतो ऑक्टोबर महिन्यात पहिल्या आठवड्यात, त्या दिवशी या वर्षी सुद्धा हे पुरस्कार दिले जातील. गेल्या वर्षी संपूर्ण महाराष्ट्र होतं, यावर्षी महाराष्ट्र, गोवा, गुजरात आणि मध्य प्रदेश असे 4 राज्यांच्या मधून ह्या वेळेला त्याच्या एंट्रीज येतील. पुढच्या वर्षी अख्ख्या भारतात आम्ही जाऊ. तर ह्या तऱ्हेचा उपक्रम हा त्या अमेरिकेतल्या उपक्रमानंतर जगामध्ये दुसऱ्यांदा, आशिया खंडात पहिल्यांदा आपण केला. आणि त्या उपक्रमामध्ये आणि ह्या उपक्रमामध्ये आपण मानसिक आजारातून बाहेर पडणाऱ्या रुग्णांचा जसा सत्कार केला तसा इथं आपण त्यांना पाठिंबा देणाऱ्या कुटुंबियांचा सत्कार केला.